मंडळी, पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतीय सैन्याने मोठी कारवाई केली. operation sindoor अंतर्गत भारताने पाकिस्तान आणि POKमध्ये घुसून 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. या हल्ल्यात जवळपास 120 दहशतवादी मारले गेल्याची माहिती आता समोर येत आहे. भारतीय लष्कराच्या तिन्ही दलाने संयुक्तपणे केलेल्या या मोहिमेला operation sindoor हे नाव देण्यात आलं. तर काल सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास भारतीय लष्कराने संयुक्तपणे पत्रकार परिषद घेत हल्ल्याची अधिकृत घोषणा केली. भारतीय सैन्याने या ऑपरेशनची माहिती देण्यासाठी विंग कमांडर Vyomika Singh आणि कर्नल सोफिया कुरेशी या दोन महिला अधिकाऱ्यांची निवड केली होती. भारतीय सैन्याने पाकिस्तानातील दहशतवाद्यांच्या ठिकाणावर कशाप्रकारे हल्ला करून त्यांना धडा शिकवला हे त्यांनी सांगितलं. यानंतर कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर Vyomika Singh या दोघीही भारतात हायलाईट झाल्या आणि त्यानंतर त्यांच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्याचं कुतूहल सर्वांनाच लागले. त्यातील विंग कमांडर Vyomika Singh या कोण आहेत, त्यांची पार्श्वभूमी आणि लष्करात त्यांची कामगिरी काय, हेच आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. 22 एप्रिल रोजी दहशतवादी संघटनेनं काश्मीरच्या पहलगाममध्ये असलेल्या पर्यटकांना टार्गेट केलं. दहशतवाद्यांनी 27 पर्यटकांसह एका स्थानिक नागरिकाचा जीव घेतला. या सर्वांना धर्म विचारून गोळ्या घालण्यात आल्या. यात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दहशतवाद्यांनी फक्त पुरुषांचाच जीव घेतला होता. तर हल्ल्यावेळी काय घडलं हे सरकारला सांगण्यासाठी महिलांना जिवंत ठेवण्यात आलं. 7 मे 2025 रोजी भारतीय लष्कराच्या तिन्ही तुकड्यांनी संयुक्तपणे कारवाई करत operation sindoor अंतर्गत पाकिस्तानमधील 9 दहशतवादी ठिकाणांना टार्गेट केलं आणि भारताने या हल्ल्याची अधिकृत घोषणा करण्यासाठी भारतीय लष्कराच्या दोन महिला अधिकाऱ्यांना पत्रकार परिषद घेण्यास सांगितली. यामध्ये कर्नल सोफिया अन्सारी आणि विंग कमांडर Vyomika Singh ह्या होत्या. आता Vyomika Singh ह्या कोण आहेत ते आपण प्रथम बघू. Vyomika Singh ह्या मूळ उत्तर प्रदेशातल्या असून त्यांना लहानपणीच वायुसेनेत सहभागी होण्याचं स्वप्न उराशी बाळगलं होतं. त्यांच्या आयुष्याचं एकच ध्येय बनलं होतं की आपल्याला भारतीय वायुसेनेत सहभागी व्हायचं, पण त्यांना वायुसेनेत सहभागी होण्याची लवकर संधी मात्र मिळाली नाही. या दरम्यान त्यांनी आपलं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं आणि वायुदलाचा अभ्यास देखील सुरू ठेवला. त्यांना त्यांच्या कुटुंबियाकडून सुद्धा पूर्ण पाठिंबा मिळत होता आणि या पाठिंब्याच्या जोरावर 18 डिसेंबर 2004 मध्ये Vyomika Singh यांनी भारतीय वायुसेनेत कमिशन मिळवलं. व्योमिका यांनी 2500 तासापेक्षाही जास्त उड्डाण करण्याचा अनुभव आहे. त्यांनी जम्मू काश्मीर आणि ईशान्य भारताकडील कठीण भागात चित्त आणि चेतक सारखे हेलिकॉप्टर सुद्धा उडवले आहेत. त्यांच्या कामाची जिद्द पाहून 18 डिसेंबर 2019 मध्ये त्यांनी वायुदलात परमनंट कमिशन मिळवलं. आता Vyomika Singh यांनी कोणकोणत्या विशेष कामगिऱ्या केल्या आहेत ते आपण पाहू. नोव्हेंबर 2020 मध्ये अरुणाचल प्रदेशात झालेल्या ढगफुटीमुळे तिथल्या डोंगराळ भागात भूस्खलन झालं होतं.
ज्यामुळं अनेक नागरिक त्या ठिकाणी अडकले देखील होते. त्यांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी भारतीय वायुदलाने मोहीम हाती घेतली होती. हा भाग अतिशय दुर्गम आणि डोंगराळ होता. शिवाय त्यावेळी हवाई मोहीम राबवण्यासाठी तिथलं हवामान देखील प्रतिकूल नव्हतं. मात्र अशा परिस्थितीमध्ये विंग कमांडर Vyomika Singh यांनी चेतक हेलिकॉप्टरच्या माध्यमातून अनेक नागरिकांना सुरक्षितपणे त्या ठिकाणाहून बाहेर काढलं होतं. त्यांच्या या कामगिरीमुळे वरिष्ठ हवाई अधिकाऱ्यांकडून त्यांची मोठी प्रशंसा देखील करण्यात आली होती. त्यानंतर 15 ऑगस्ट 2021 रोजी भारत स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त वायुदलाकडून एक पर्वतारोहण मोहीम आयोजित करण्यात आली होती. या मोहिमेचं उद्दिष्ट हिमालयातील 21,625 फूट उंच शिखरावर चढाई करणं होतं. या ठिकाणी चालणं सुद्धा कठीण असतं. अशा परिस्थितीमध्ये चित्ता हेलिकॉप्टरच्या माध्यमातून भारतीय वायुदलाच्या 11 सदस्यांनी तिथे तिरंगा फडकावला होता आणि यामध्ये व्योमिका या देखील एक होत्या. त्यावेळी सुद्धा त्यांचं भरपूर कौतुक झालेलं होतं. विंग कमांडर Vyomika Singh यांचं साहस आणि वीरता पाहून त्यांना शौर्यचक्राने देखील सन्मानित करण्यात आलं. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओविषयी तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही हा व्हिडिओ या चॅनलवरती प्रथम बघत असाल तर हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.